अनेक लोक स्वतःला मान सन्मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी आपला आदर करावा ही अपेक्षाच करणं चुकीची आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वत्वावर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर स्वतःला मान सन्मान देणे अत्यंत गरजेचे आहे. आणि स्वतःचा रिस्पेक्ट कसा ठेवायचा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक व्यक्तीला आपला स्वतःचा एक असा मान सन्मान असतो, म्हणून आपण आपल्या स्वतःला कधीही असं गृहीत धरू नये. स्वतःचा रिस्पेक्ट कसा ठेवायचा याचे काही पॉइंट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर पहिला पॉइंट आहे, प्रत्येक वेळी कोणासाठीही अवेलेबल राहू नका. बरेच वेळा काय होते की एकसारखंच आपण कुणाच्या घरी नेहमी नेहमी गेल्याने त्या व्यक्तींना आपली किंमत वाटत नाही किंवा न बोलावताही ही व्यक्ती इथे हजरच असते किंवा आपल्याला काम असेल तेव्हा आपण या व्यक्तीला बोलवून घेऊ, कारण ती कायम अवेलेबल असते असं त्यांना वाटू शकतं. म्हणून कधीकधी थोडा वेळ लोकांना वाट बघू द्या, वाट बघू देणे हेही गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक वेळी कोणासाठीही अवेलेबल राहू नका. दुसरा पॉइंट आहे, सक्सेसफुल बना. लाईफमध्ये तुम्ही काही करून दाखविल्याशिवाय लोक तुमची किंमत करत नाही. तुम्ही कितीही शिकलेले असाल पण तुमच्याजवळ जर जॉब नसेल किंवा तुमचा बिझनेस चांगला चालत नसेल तर लोक तुम्हाला व्हॅल्यू देणार नाही. म्हणून लाईफमध्ये करिअर करा, सक्सेसफुल बना आणि त्यामुळे तुमचा मान सन्मान हा आपोआपच वाढत जातो. तिसरं, सडेतोड उत्तर द्यायला शिका. काय असतं की काही लोक समोरच्या व्यक्तीला दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात किंवा काही लोकांना हे माहिती झालं की ही व्यक्ती मला घाबरते तर मग ते आणखीच मुद्दाम तुम्हाला दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात. तर त्या व्यक्तीला तुम्ही डोळ्यात डोळे घालून सडेतोड उत्तर द्या, म्हणजे जशास तसे असे उत्तर द्या. नाही तर मग अशा व्यक्ती बरेच वेळा तुमची मजा करतात आणि खिल्लीसुद्धा उडवतात. म्हणून अगदी सडेतोड उत्तर द्यायला शिका.
नंतरचा पॉईंट आहे राहणीमान सुधारा. बरेच वेळा काय असतं की आपल्याला कुठल्या प्रोग्रामला जायचं असतं. समजा तुम्हाला लग्नाला जायचं असेल, तुम्हाला बर्थडे पार्टीला जायचं असेल किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काही व्याख्यान असेल, तर जिथे तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी साजेसा असा तुम्ही पोशाख करा, असा तुमचा पेहराव असायला पाहिजे. तुम्हाला तुमच्या इथे तुमचा म्हणजे बिझनेसबद्दल तुमचा सत्कार करण्यात येत आहे तर त्या ठिकाणी तसा पेहराव करा. तुम्ही व्याख्यान ऐकायला जात आहात तर त्या ठिकाणी तसा पेहराव करा. आणि एकंदरीत काय की नीटनेटकं साधी राहणी असावी, हे बरोबर आहे, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, पण नीटनेटकं आणि स्वच्छ आणि ज्या प्रोग्रामला तुम्ही जाणार आहात त्याला साजेसा असा पेहराव, असा पोशाख जर तुम्ही केला तर तुमचं व्यक्तिमत्व हे आणखीच उठून दिसतं आणि त्यामुळेही तुमचा मानसन्मान तिथे वाढतो. कारण काय असतं की जिथे तुम्ही जाणार आहात तिथे प्रथम दर्शनी किंवा पहिल्यांदाच तुम्हाला जर कोणी बघणार असेल तर तुम्हाला बघणारे लोक हे अगदी डोक्यापासून तर पायापर्यंत तुमचं निरीक्षण करत असतात. म्हणून गबाड्यासारखं राहू नका, नीटनेटकं आणि व्यवस्थित राहा, त्यामुळे तुमचा मानसन्मान हा राखला जातो. नंतर आपलं टॅलेंट हे जगाला दाखवून द्या. तुमच्यामध्ये जे काही चांगले गुण आहेत, तुम्ही जे काही तुमच्या लाईफमध्ये करत आहात, जे तुम्ही अचिव्हमेंट करत आहात आणि तुम्हाला काय बनायचं आहे, तर तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे ते तुम्ही जगाला दाखवून द्या. कारण जग कसं आहे की तुम्ही काही केल्याशिवाय ते तुम्हाला व्हॅल्यू देणार नाही. म्हणून तुम्हाला जर तुमची इमेज ठेवायची असेल, तुमची प्रतिष्ठा ठेवायची असेल तर आपलं टॅलेंट हे जगाला दाखवून द्यायचं. आपली कमजोरी कधीच कोणाला सांगू नका. सुदृढ माणूस किंवा चांगलं व्यक्तिमत्व असणारा माणूस कसा असतो की त्याचं जे दुःख असतं ते दुःख तो एकटाच पचवतो, पण त्याच्या लाईफमध्ये जे सुख असतं ते सुख तो इतरांसोबत वाटून शेअर करतो. म्हणून तुमच्या लाईफमध्ये ज्या अडचणी आल्या असेल, ज्या दुःख आल्या असेल, त्या अशा वारंवार कुणाला सांगू नका. त्यामुळे काय होते की तुम्ही कमजोर बनता आणि समोरचे लोकसुद्धा मग तुमची खिल्ली उडवतात. तर त्यामुळे आपली कमजोर बाजू कधीच कुणाला सांगू नका. वेळेचा सदुपयोग करा. तुमच्याजवळ जो वेळ असतो तो तुम्ही तुमच्या कार्यासाठी तर घेणारच आहात, पण कधी तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तो इतरांसाठी द्या. इतरांचे पण कामं तुम्ही व्यवस्थित करा. त्यांना तुम्ही काही मदत करणार असाल तर ती मदत तुम्ही त्यांना त्या वेळेचा सदुपयोग करून तुम्ही त्यांना ती मदत करू शकता.
नंतरचा पॉईंट आहे, कोणालाही घाबरू नका. कारण काय असते की तुम्ही घाबरून राहिलात, आता एक लक्षात ठेवायचं की आपण जर सत्याच्या मार्गाने आणि खऱ्या मार्गाने जर चालत आहोत तर आपल्याला कुणालाही घाबरण्याचं काहीच कारण नाही. कारण लोक तुम्हाला घाबरून देऊ शकतात. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गाने राहायचं, खरं बोलायचं, खऱ्या मार्गाने राहायचं आणि कुणालाही काहीही घाबरण्याचं कारण नाही. दिलेला शब्द पाळ. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला काही म्हटलं असेल की मी तुझं हे काम करणार आहे किंवा मी तुझ्या घरी येणार आहे, तर तुम्ही जो काही शब्द दिलेला असेल तो दिलेला शब्द तुम्ही पाळा. म्हणजे त्यामुळे तुमचा जो रिस्पेक्ट असतो तो रिस्पेक्ट हा कायम राहतो. आणि शेवटचा पॉईंट आहे की प्रत्येकासोबत किंवा सर्वांसोबत प्रेमाने वागा. आता सर्वांसोबत प्रेमाने वागणं म्हणजे काय, सर्वांचं बोलणं ऐकून घेणं असं नसतं. तर बरेच वेळा काय असतं की कुटुंबामध्ये जे नातेसंबंध आपल्याला जपायचे असतात तर अशा वेळी श्रोत्यांची भूमिका घेणं हेही अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून समोरची व्यक्ती जर तुम्हाला आपुलकीने कोणत्याही गोष्टी सांगत असेल तर त्या तुम्ही श्रोता बनून, एक चांगला श्रोता बनून त्या ऐकून घ्या. तुम्हाला त्यांच्या समस्येचं काही निराकरण करता येत असेल तर ते करा. आणि तुमच्या सोबतचे जे लोक आहेत, तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे कलिग्स, या सर्वांसोबत तुम्ही प्रेमाने राहा. आणि काय असतं की आपण जर समोरच्या व्यक्तीला मान सन्मान दिला तर समोरची व्यक्ती आपल्याला मान सन्मान देतो. म्हणून तुम्ही दुसऱ्याला सन्मान द्या, तुमचा सन्मान हा आपोआपच केला जातो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.